करवीर येथे 2025 गणेश उत्सव सोसायटी हॉल येथे गणेश मार्गदर्शन बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये वडणगे गावातील तब्बल 65 मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये करवीर पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे साहेब यांनी 2025 गणेश उत्सव कोणत्या पद्धतीने साजरा करावा याचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी वडणगेतील 65 मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सदस्य तसेच पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन श्री बाजीराव पाटील, कृष्णा जौदाळ, सुभाष पाटील, सयाजी घोरपडे, तंटामुक्त अध्यक्ष पंडित चौगले, पंचायत समिती माजी सदस्य इंद्रजित पाटील, उमाजी शेलार, नितीन साखळकर, पोलीस पाटील उमेश नागरे, दीपक वर्गे, कॅमेरामन सतीश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे साहेब यांनी हुल्लडबाजी करणाऱ्या मंडळावरती मी नक्कीच गुन्हे दाखल करणार, तसेच सर्वच मंडळांनी रीतसर परवानगी घ्यावी, अन्यथा गुन्हे दाखल करणार, तसेच रात्री 10 नंतर नियमांचे उल्लंघन करू नये असे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक करवीर पोलीस विभागाचे अविनाश पवार यांनी केले. आभार इंद्रजित पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी वडणगेतील सर्वच मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.